आता संविधान बचाव रॅली काढावी लागणार. संविधान जिंदाबाद, मनुवादी हद्दपारचा नारा द्या, आमदार कैलास गोरंट्याल यांचा भाजपला टोला. देशात अशी परिस्थिती निर्माण झाली की आता संविधान रॅली नाही तर संविधान बचाव रॅली काढावी लागणार आहे. देशात 400 पारचा नारा काही मनुवादी लोकांनी दिलाय, परंतु आपल्याला संविधान जिंदाबाद आणि मनुवादी हद्दपारचा नारा द्यावा लागणार आहे, असा टोला आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता भाजपला लगावलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की त्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला काम करावं लागणार आहे. केवळ 14 एप्रिलचा कार्यक्रम झाला तर संपवायचं असं नाही, तर वर्षभर विविध उपक्रम राबवा व कार्यक्रम राबवा, त्यासाठी मी तन मन धनाने सोबत आहे, असंही आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. यावेळी दिनकर घेवंदे, रमेश देहेडकर, महावीर ढक्का यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
भाग्यविधाते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंतीनिमित्ताने इथे उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेची शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आमचे मित्र सन्माननीय कल्याणरावजी काळे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र महावीरजी ढक्का, सन्माननीय किशोरजी गरदास, अशोक पडोलजी, दिनेशजी नंद, सुरेश संजुरेजी जी, आमचे दुसरे मित्र नारायण वाडेकरजी, सन्माननीय या या अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष दिनकर घेवंदेजी, घेवंदर गुरुजी, उपस्थित सन्मान व्यासपीठ, माता भगिनी, वडीलधारी मंडळी. कल्याणराव या प्रत्येक वर्षी दिनकर घेवंदे आणि आमचे मित्र रमेश भेडकर यांची टीम आमच्या जालन्यात संविधान रॅली काढतात. आता मला त्यांना हे सांगायचं की आता संविधान रॅली नाही, संविधान बचाव रॅली काढावा लागेल. परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की 400 पार, संविधान को करो हदपार, असा काही मनुवादी लोकांच्या मनात आहे. आपल्याला असं करायचं नाही. संविधान जिंदाबाद आणि मनुवादी हदपार असा करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला एक नवीन लढा द्यायला लागेल. निश्चित आमचे मित्र महावीर ढक्का असेल, किशोर गरदास असेल, हे चांगले नगरसेवक आणि या भागाचे नगरसेवक आहेत आणि त्यांची जिम्मेदारी आहे की आज झाला 14 एप्रिलला आपण संविधान रॅली काढली, 5 पर्यंत आपला प्रोग्राम असतो, त्याच्यानंतर आपण प्रोग्राम खतम करतोय. असं न करता वर्षभर म्हणजे येणाऱ्या 14 एप्रिलपर्यंत आणि येणाऱ्या 13 एप्रिलपर्यंत तुम्ही अध्यक्ष आहे, तोपर्यंत विविध सामाजिक उपक्रम तुम्ही राबवा, धार्मिक, सामाजिक हे सर्व उपक्रम तुम्ही राबवा. निश्चितही आमदार म्हणून मी तुमच्या पाठीशी तन मन धनाने मी तुमच्यासोबत आहे. निश्चितही तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.